देशातील संविधानिक संस्थांवर विरोधकांचा विश्वास नसल्याचं म्हणत राज्यातील जनता विरोधकांकडून होत असलेल्या ईव्हीएमवरील आरोपांवर कदापि विश्वास ठेवणार नाही अशी प्रतिक्रिया विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली शिर्डी येथे साई दर्शनासाठी आले असता दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी शिर्डीमध्ये येऊन साई समाधीचं मनोभावी दर्शन घेतलं दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला याप्रसंगी मंदिर प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते साई दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत विविध प्रश्नांवर उत्तरं दिली राज्याची चांगली सेवा करण्याची बुद्धी माहिती सरकारला देवं अशी साईंचरणी प्रार्थना केल्याचं सांगत जनतेच्या कल्याणासाठी मी प्रार्थना केल्याचं त्यांनी म्हटलं पाच तारखेपर्यंत शपथविधी होऊन नवीन सरकार स्थापन होईल अशी माहिती त्यांनी दिली ईव्हीएमवर शंका घेणाऱ्या विरोधकांचा रडीचा खेळ असून इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते तेव्हा विरोधक संविधानिक संस्थांवर टीका करतात असंही त्यांनी म्हटलं राज्यामध्ये स्थिर आणि मजबूत सरकार स्थापनेसाठी वेळ लागतोय पहिल्या दुसऱ्या क्रमांकाची आमच्यात कुठलीही स्पर्धा नसून उबाठा गटानं आपल्यातील विष कालवणारा ओळखावा अशी बोचरे टीका त्यांनी संजय राऊतांवर केली पक्ष आजपर्यंत भाजप पक्षानं न मागता बरंच काही दिलंय त्यामुळे पक्ष देईल ती जबाबदारी मी निष्ठेनं पार पडेल असंही नार्वेकरांनी शेवटी म्हटलं प्रथम आज इकडे शिर्डीत येऊन साईबाबांचे दर्शन घेण्याचं भाग्य मला लाभलं आज साईबाबांच्या मी ही प्रार्थना केली आहे की या राज्याला एक चांगलं सक्षम जे सरकार प्राप्त झालेलं आहे त्यातून या राज्याची चांगली सेवा करण्याची बुद्धी सगळ्यांनाच प्राप्त हो आणि या राज्याचं कल्याण हो बळीराजाचं बर, कल्याण हो गोरगरीब कामगार मजुरांचं कल्याण हो आणि या राज्यातील तमाम जनतेला चांगलं आयुष्य लाभो अशी साईबाबांच्या सरकार जरी बनत मात्र तारीख निश्चित नाहीये कधीपर्यंत सरकार स्थापन मला वाटतं पाच तारखेच्या सुमारास शपथविधी होऊन सरकार स्थापन होईल राज्यामध्ये बावीस ठिकाणी फेरमत मोजणीची मागणी उमेदवारांनी नाही हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि नियमाप्रमाणे त्याच्यावरती निवडणूक आयोग कारवाई करेल ज्या पद्धतीने विरोधक जे आहेत ईव्हीएम वरती आता शंका उपस्थित करतात ईव्हीएमचा मुद्दा पुढे किती रास्ता वाटत नाही आता रडीचा खेळ हा सातत्याने विरोधकांकडनं होतच आहे लोकसभेला ह्याच ईव्हीएम प्रोसेसमधनं निवडणुका घेतलेल्या त्यावेळेला याच विरोधकांनी इलेक्शन कमी कमिशनचं कौतुक केलेलं आहे ज्या ज्या वेळेला कुठचीही संस्था यांच्या इच्छेविरुद्ध किंवा जेवा जेव्हा जेव्हा ह्यांच्या इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते त्यावेळेला संबंधित सव, संस्थेला दोषी ठरवणं हे ह्यांचं नेहमीच हा प्रकार राहिलेला आहे आपण बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयावरती पण ह्या लोकांनी टीका केल्या स्पीकर अध्यक्षांवरती पण टीका केल्या इलेक्शन कमिशनवरती पण टीका केल्या त्यामुळे कुठच्याही संविधानिक संस्थेवरती ह्यांचा विश्वास नाही आहे यातून संविधानाबद्दल ह्यांच्या मनात किती आदर आहे हे दिसून येतं स्पष्ट सरकार स्थापन होत नाही सरकार स्थापन होत नाही असं कोण म्हणतं शरद पवार आता शरद शर, पवार साहेबांना आता मी काय सांगायची गरज नाही दोन हजार चार मध्ये किती दिवस लागलेले सरकार स्थापन व्हायला क्लिअर मेजॉरिटी प्राप्त झाल्यानंतरही आणि अशी कितीतरी उदाहरणं आहेत परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे सरकार स्थापन होत असताना सगळ्यांना जे समन समविचारी पक्ष आमच्या सोबत आहेत या सगळ्यांना विश्वासात घेऊन या सगळ्यांबरोबर चर्चा करून एक स्थिर आणि मजबूत सरकार स्थापन करणं हे आमचं ध्येय आहे आणि मला वाटतं दोन पाच सहा दिवसांनी एवढा काय मोठा फरक पडत नाही आणि मला वाटतं पाच सहा दिवस जरी गेले तरीही एक चांगलं शाश्वत आणि मजबूत सरकार या राज्याला देणं हे क्रमप्राप्त असल्यामुळे योग्य वेळेला सरकार स्थापन म्हणताय की बॅलेट पेपर वर निवडणुका घ्या मी राजीनामा देतो एकदा निवडून आल्यानंतर अशा प्रकारे आव्हान करणं कितपत होत मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे संविधानिक संस्थांवर यांचा विश्वास नाही आणि संविधानिकरित्या जे काम होतं त्यावरही यांचा विश्वास नाही त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना विचारा की सुप्रिया सुळे पण राजीनामा देणार आहेत का बारामतीत निवडून जेव्हा आले लोकसभेला तेव्हा का नाही त्यांचा इथलं मी राजीनामा देते आणि मला तुम्ही बॅलेटवरती मतदान घ्या बॅलेट पेपरवर त्यामुळे ह्या सगळ्या रडीचा डाव आहे आणि राज्यातली जनता ही सुद्धा आहे त्यामुळे अशा सगळ्या रडीच्या डावाला काय ते विश्वास ठेवणार नाही गावाला शिंदे की ते मोठा निर्णय घेतात तसं गृहमंत्री मंत्रीपद मिळावं अशी देखील एकनाथ शिंदेची मागणी आहे असेल पण मला या विषयातली काय पूर्ण माहिती नाही आहे परंतु जो निर्णय होईल तो युतीतील सर्व नेते आमचे वरिष्ठ नेते आमचं पार्लिमेंटरी बोर्ड हे सगळे एकत्र येऊन निर्णय घेतील महाराष्ट्र विधानसभेत कदाचित पहिल्यांदाच अशी परिस्थिती आली एकी। पक्षे आ, विद्या, आहे की विरोधी पक्ष नेता कदाचित नसणार आहे विधानसभेमध्ये कसं बघताय सगळे या संदर्भात काही नियम आहेत काही अक्ट मध्ये तरतुदी आहेत त्याचप्रमाणे काही पायडे आहेत त्या सगळ्याच्या अनुसार योग्य निर्णय होईल योग्य वेळेला एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये दुसऱ्या नंबरवर रस्तिकेत सुरू असल्याचं बघायला म्हणत हे बघाय पहिला दुसरा तिसरा नंबर असं काही नसतं सरकार हे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीच्या सिद्धांतावरती काम करत असतं सरकारात सरकारमध्ये सगळं मंत्रिमंडळ हे घेतलेल्या निर्णयासाठी जबाबदार असतं आणि त्यामुळे मला वाटत नाही हेच्यात पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरचा कुठच्याही प्रकारची शर्यत आहे संजय राऊत म्हणतायत की भाजप विषारी नाग आहे आणि तो डंक मारतोय खरं तर आता उबाठा या पक्षाला विचार करायला पाहिजे त्यांच्या आस्तींमधला साप कोण आहे ते त्यामुळे सर्वात जास्त विष या पक्षात कोणी पेरलं असेल तर ते कोण आहे हे उभाट मधल्या जुन्या जाणत्या सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे म्हणून अडीच वर्ष शिंदेने मुख्यमंत्री केला असं देखील आता द्राक्ष आंबट लागण्याची गोष्ट आहे स्वतःला बनता आलं नाही जनतेने आपल्याला नाकारलं आहे त्यामुळे कारण्याशिवाय दुसऱ्यांवरती आरोप आणि दोष काढायचे हा प्रकार संजय राऊतांचा जुना प्रकार आहे काय अपेक्षित करता बहुमताने आता सरकार आलेलं आहे राज्यात पुढची दिशा काय राहील काय अपेक्षित हे सरकार मोठ्या विश्वासातून राज्याच्या जनतेने निवडून दिलेलं असणार आहे भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व अशा जागा या राज्यातील जनतेने दिलेल्या आहेत महायुतीला अभूतपूर्व संख्याबळ हे या राज्याच्या जनतेने दिलेलं आहे त्यामुळे राज्यातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणं हे आमच्यासाठी क्रमप्राप्त आहे आणि येणाऱ्या पाच वर्षात या राज्याला समृद्धी आणि भरभराटीचे दिवस हे सरकार येणारं सरकार आणून देईल तुमच्याच कार्यकाळामध्ये माहिती सरकार जे आहे दुसऱ्यांदा शपथिधी त्यांचं उल्लंघन माझा कार्यकाळ हा पुढच्या विधानसभेच्या पहिल्या बैठकीपर्यंत असणार आहे त्यानंतर जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेन मंत्री, मंत्री मंत्री तुम्हाला देखील मंत्रीपद मिळेल जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेन कारण माझ्या पक्षाने हे मला खूप काही दिलेलं आहे आणि न मागता दिलेला आहे त्यामुळे पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देईल ती मी पार पाडेन दोन्ही पक्षाला गुंधाळून ठेवेन विपक्षात सुद्धा असणार नाही हातभार असतील ज्या लोकांनी हे भाष्य आहे माझा त्यांना प्रामाणिक सल्ला आहे त्यांनी सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षांची चिंता न करता स्वतःच्या पक्षाची चिंता करावी चव्वेचाळीसवरनं पंधरावर आले आहेत पंधरावरनं शून्यवर जायला जास्त वेळ लागणार नाही त्यामुळे स्वतःची चिंता केली तर अधिक उपयोगी पडेल आपल्याला मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी